मेरी छोटी बहन लता मंगेशकर या लेखाचं अभिवाचन मी करतोय. लेखक सुनील पाळधीकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मेरी छोटी बहन लता मंगेशकर. खरं तर आजपर्यंत लता मंगेशकर यांच्यावर काही लिहिण्याची हिंमतच झाली नाही. दीदी म्हणजे अथांग महासागर. काय लिहू, कुठून सुरुवात करू, असा अनेक प्रश्न समोर उभे राहायचे. मात्र आज एक लहानसा आशय समोर आला आणि लिहायला बसलो. मेरी छोटी बहन लता मंगेशकर या शीर्षकावरून तुम्हाला सहज प्रश्न पडला असेल की जी सगळ्यांची दीदी होती तिचा मोठा भाऊ कोण होता? त्याचाही एक किस्सा आहे. 1948 सालची गोष्ट आहे. लता मंगेशकर हे नाव संगीत क्षेत्रात रूढ व्हायचं होतं. संगीतकार गुलाम हैदर यांनी एका गाण्यासाठी लताला बोलावलं होतं. तिला एका नवख्या गायकाबरोबर ड्युएट गायचं होतं. गाणं रेकॉर्ड झालं आणि तिला सहगायकाचा म्हणजे को सिंगरचा परिचय करून देण्यात आला. त्याचं नाव होतं मदन मोहन कोहली. लतानी मदनला म्हटलं, आप बहुत अच्छा गाए. हे तेच गुलाम हैदर आहेत ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला लता मंगेशकर दिली. लताचं हिंदी चित्रपटासाठीचं पहिलं गाणं रेकॉर्ड करण्याचा मान गुलाम हैदर यांना जातो आणि म्हणून लता त्यांना गॉडफादर मानायची. अरे हो, विषय मदन मोहनचा होता नाही का? तर मदन मोहन लताच्या आवाजाने खूपच प्रभावित झाले आणि त्यांनी लताला सांगून टाकलं की मी संगीतकार म्हणून काम सुरू करतोय आणि तुला माझ्यासाठी गावं लागेल. तोपर्यंत लताला कळून चुकलं होतं की मदन हा फिल्मिस्तानचे मालक राय बहादूर चुन्नीलाल यांचा मुलगा आहे. तिला सहज वाटलं, हा श्रीमंत बापाचा खुशाल चेंडू मुलगा हा काय संगीतकार होणार. मदन मोहनच्या पहिल्या आंखें या चित्रपटासाठी गाणी गायला लतानं चक्क नकार दिला. यथावकाश आंखे प्रदर्शित झाला. त्यातलं संगीत आणि गाणी खूपच गाजली. आंखेचं संगीत आणि गाणी लतालाही खूप आवडली. लताला आपण गायलो नाही याचं दुःख झालं. मदन मोहन यांनी देखील आपली नाराजी लताला कळवली. राखी पौर्णिमेच्या दिवशी एक छानशी राखी घेऊन मदन मोहन लताकडे पोचले आणि म्हणाले, आज राखी पौर्णिमा है तो ये लो राखी और मेरी कलाई पर बांधो. पुढं मदन मोहन लताला म्हणाले, तुम्हें याद है जब हम पहली बार मिले थे तब हमने भाई बहन का गीत गाया था. आज से तुम मेरी छोटी बहन और मैं तुम्हारा मदन भैया.
आज से तुम अपने भाई की हर फिल्म में गाओगी. चित्रपटसृष्टीत अनेक नाती पाहिली आहेत, पण हे बहीण भावाचं अनोखं नातं शेवटपर्यंत अजरामर राहिलं. म्हणून मेरी छोटी बहन लता मंगेशकर. मित्र हो, खऱ्या अर्थानं 1951पासून लता मदन मोहन युगाची सुरुवात झाली. तसं पाहिलं तर दिलीप कुमार अभिनीत शहीदच्या रेकॉर्डिंगच्या दरम्यान संगीतकार मास्टर गुलाम हैदर यांनी लता मंगेशकर आणि मदन मोहन यांच्याकडून भाऊ बहिणीवर चित्रित एक गाणं गाऊन घेतलं होतं. पण दुर्दैवानं ते रेकॉर्डिंग आज अस्तित्वात नाही म्हणा किंवा उपलब्ध नाही. 1951 साली प्रदर्शित मदहोशमध्ये लता दिदीने 6 गाणी गायली. त्यातलं मेरी आँखों की नींद ले गया आणि त्याच वर्षीच्या अदा चित्रपटातलं सावरी सूरत मन भाई रे पिया तोरी आणि आँखों आँखों में उनसे प्यार हो गया ही गाणी आजही लोकांच्या स्मरणात आहेत. 1952 सालच्या आशियानामध्ये लताचं एक सुंदर गाणं होतं, मेरे पिया से जाके कोई कह दे. त्याचप्रमाणे चांद मध्यम है आसमां चुप है ही गाणी देखील आपल्या चांगली स्मरणात आहेत. 1956मध्ये AVM प्रोडक्शन्सचा भाई भाई प्रदर्शित झाला होता. त्यात अशोक कुमार, किशोर कुमार, निम्मी आणि निरूपा रॉय यांच्या भूमिका होत्या. चित्रपट छानच होता, पण सगळीकडे चर्चा झाली ती लताच्या या गाण्यांची. कोणती गाणी आहेत ती? कदर जाने ना हो कदर जाने ना, मोरे बालम बेदर्दी जी मोरे बालम बेदर्दी, कदर जाने ना हो कदर जाने ना. भाई भाई चित्रपटातलं हे ठुमरी वजा गाणं लता मंगेशकर आणि गीतकार होते राजेंद्र कृष्ण. जेव्हा गझल सम्राज्ञी बेगम अख्तरनी रेडिओ सिलोनवर हे गाणं ऐकलं तेव्हा त्यांना राहवलं नाही आणि लखनौवरून त्यांनी मदनजींना फोन केला आणि हे गाणं ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांचं मन तृप्त होईपर्यंत म्हणजे 20 मिनिटं हे गाणं मदनजी त्यांना ऐकवत राहिले. बेगम अख्तरनी तोंड भरून मदनजींचं कौतुक केलं. दुसरी आठवण आहे बडे गुलाम अली खान यांची. एकदा ते जाहीर कार्यक्रम करण्याच्या तयारीत असताना बाहेर हे गाणं लाऊडस्पीकरवर लागलं. गाणं ऐकून ते चकित झाले आणि लतासाठी म्हणाले, साली क्या गाती है.
साली ही त्यांची प्रेमळ शिवी. हा, आम्ही 3 तासांच्या मैफिलीत जो परिणाम साधू शकत नाही तो परिणाम या 3 मिनिटाच्या गाण्यात तिनं साधला आहे. यातल्या कदर शब्दातल्या क वर जी हरकत आली आहे ती लाजवाब आहे. या बहीण भावाचं नातं असंच खुलत गेलं, खुलत गेलं. लता दिदी मदन मोहनच्या परिवारातल्या जणू एक कौटुंबिक सदस्य झाल्या. 1953 साली मदन मोहन आणि शीला धिंगरा यांचा विवाह झाला. नववधूचं घरात स्वागत करण्यासाठी दिदींचाच पुढाकार होता. पुढं पुढं तर नवरा बायकोच्या घरगुती वादामध्ये लताबाईंना मध्यस्थी करावी लागायची. माझ्या मते 1956-57 ही लता मदन मोहन युगाची खऱ्या अर्थानं सुरुवात होती. लतासाठी कोणतंही गाणं तयार करताना मदन मोहन खूप जागरूक असायचे. गाणं लिहिलं जात असताना ते गीतकाराशी चर्चा करायचे. मग ते राजेंद्र कृष्ण असोत, राजा मेहदी अली खान असोत किंवा मजरूह सुलतानपुरी असोत. जे गीत मी तयार करतोय ते लताच्या इतर गाण्यांच्या तुलनेत सर्वश्रेष्ठ गीत ठरावं ही भावना होती. म्हणूनच एका ठिकाणी OP Nayyar म्हणतात, कळत नाही लतासाठी मदन मोहनचा जन्म झाला की मदन मोहनसाठी लताबाई अवतरल्या. त्यांची ही प्रतिक्रिया खूपच बोलकी आहे. मला असं वाटतं लतासाठी सुंदर सुंदर गाणी तयार होत असल्यामुळं काही महान संगीतकार वगळता इतर संगीतकार मंडळी मदन मोहनचा हेवा करू लागली होती. 1957 साली देख कबीरा रोयाच्या माध्यमातून मेरी वीणा तुम बिन रोए लगन तोसी लागी बलमा आणि तू प्यार करे या ठुकराए यासारख्या अप्रतिम गाण्यांची मेजवानी जणू श्रोत्यांना मिळाली. याच वर्षी रफी साहेबांसोबतचं द्वंद्वगीत गेटवे ऑफ इंडियामधलं दो घडी वो जो पास आ बैठे या मधुर गाण्यानं धमाल उडवली. लगेचच आखरी दावसाठी मन्नादासोबतचं वो चांद मुस्काया या गाण्यातही श्रोते रमले. 50चं दशक संपता संपता 58 साली अदालत नावाचा एक पडेल चित्रपट रुजू झाला. पण चित्रपट संगीताच्या इतिहासात अजरामर गाणी देऊन गेला. जाना था हमसे दूर बहाने बना लिए, अब तुमने कितनी दूर ठिकाने बना लिए, जाना था हमसे दूर. उनको ये शिकायत है कि हम कुछ नहीं कहते, कुछ नहीं कहते. यूं हसरतों के दाग मोहब्बत में धो लिए, खुद दिल से दिल की बात कही और रो लिए. लता दीदींच्या संगीत सागरातली ही गाणी म्हणजे अनमोल मोती आहेत.
याच वर्षीची अजून काही छान गाणी म्हणजे जेलरमधलं हम प्यार में जलने वालों को, मोहरामधलं तुम हो साथ रात भी हसीन है, चाचा जिंदाबादमधलं बैरन नींद न आए, संजोगमधलं वो भूली दास्तां लो फिर याद आ गई आणि शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं आवडतं गाणं म्हणजे बहानामधलं जारे बदरा बैरीजा. मदन मोहन यांनी हे शास्त्रीय ढंगाचं गाणं यमन रागात गुंफलं होतं. 60चं दशक हे केवळ आणि केवळ लता मंगेशकर आणि मदन मोहन या जोडीचं होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लता मदन मोहन यांच्यासोबतचं कुठलंही गाणं अर्थपूर्ण आणि हृदयाला भिडणारं असावं याची काळजी घेणारा गीतकार राजा मेहदी अली खां तितकाच गाण्यांची लज्जत वाढवण्यात महत्त्वाचा ठरला आणि काही सुंदर सुरावटी बाहेर पडल्या. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा. जी हमें मंजूर है आपका ये फैसला, कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में कर लिया शामिल मुझे, आपकी नजरों ने समझा. आणि है इसी में प्यार की आबरू, वो जफा करे मैं वफा करूं, जो वफा भी काम ना आ सके तो वही कहे कि मैं क्या करूं. आणि जिया ले गयो जी मोरा सांवरिया, लागी मन में लगन हुई बावरिया. 1962 सालच्या अनपढ चित्रपटातली लताबाईंची ही तीनही गाणी इतकी सुंदर झाली होती की सगळीकडे याच गाण्यांची चर्चा होती. संगीतकार नौशाद यांनी जेव्हा अनपढची गाणी ऐकली तेव्हा ते एकदम भारावून गेले होते. एक गाणं तर मदन मोहन यांना त्यांनी वारंवार ऐकवायला लावलं. डोळे मिटून ते गाणं ऐकत राहिले. डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. ते म्हणाले, मदन भैया, हे एक गाणं जर तुम्हाला दिलंस ना तर मी माझं आत्तापर्यंतचं सगळं संगीत तुझ्या नावावर करून द्यायला तयार आहे. ते गाणं होतं अनपढमधलं है इसी में प्यार की आबरू. त्याचप्रमाणे आपकी नजरों ने समझा आणि जिया ले गयो जी मोरा याही गाण्याने इतिहास घडवला. नौशादजींकडून मिळालेली दाद ही कोणत्याही अवॉर्डपेक्षा कमी नव्हती. हे तर स्पष्ट होतं की मदन मोहन चित्रपट संगीत क्षेत्रातल्या घाणेरड्या राजकारणाचा बळी ठरले. पण लता दिदींचं काय? त्या तर सर्वमान्य होत्या, पण त्यांनाही अनपढच्या गाण्यासाठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला नाही. त्या वर्षीचा अवॉर्ड दिदींनाच मिळाला, पण तो कहीं दीप जले कहीं दिल या गाण्यासाठी होता.
याच वर्षी लताबाईंच्या अजून एका गाण्याची भर पडली. ते गाणं होतं राजेंद्र कृष्ण यांच्या लेखणीतून उतरलेलं मनमौजी चित्रपटातलं मैं तो तुम संग नैन मिला के हार गई सजना. राजा मेहदी अली खां हे मदन मोहन आणि लता मंगेशकर या जोडीला संगीताच्या परमसीमेवर घेऊन जाण्यासाठी सज्ज होते. त्यांच्या तब्येतीची कुरबुर सुरू झाली होती, पण गाणी लिहिण्याची उमेद मात्र उच्च कोटीची होती. माझ्या मते 1964 साल हे लता मदन मोहन यांच्यासाठी उल्लेखनीय कामगिरीचं वर्ष ठरलं. या एका वर्षातच मदन मोहन यांनी जवळपास 8 चित्रपट दिले. त्यात आपकी परछाइयाँ, गझल, हकीकत, जहां आरा, पूजा के फूल, शराबी, सुहागन आणि वो कौन थी अशी ती यादी होती. संगीताच्या बाबतीत आणि लता दिदींनी गायलेल्या गाण्यांच्या बाबतीत एकापेक्षा एक वरचढ होते हे चित्रपट. इथं मोजक्या गाण्यांचा उल्लेख मी करणार आहे. तर आत्ता सांगितलेल्या यादीपैकी वो कौन थी हा संगीताच्या बाबतीत उल्लेखनीय चित्रपट होता. दीदींचं प्रत्येक गाणं हे जणू गीतकार राजा मेहदी अली खां यांची तत्कालीन मानसिकता दर्शवत आहे असं वाटून गेलं. राजा मेहदी अली हे त्या काळात दुर्धर दुखण्यानं त्रस्त होते. लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले. हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले कि फिर ये हसी रात हो न हो. हे गाणं असो किंवा नैना बरसे रिमझिम रिमझिम हे असो किंवा जो हमने दास्तां अपनी सुनाई आप क्यों रोए, तबाही तो हमारे दिल पे आई आप क्यों रोए. मित्र हो, ही गाणी म्हणजे राजाचे सुंदर शब्द, मदन मोहन यांचं उत्कृष्ट संगीत आणि लताचा थेट हृदयाला भिडणारा आवाज यांच्या मंथनातून निघालेलं जणू अमृत होतं. वो कौन थी यासाठी प्रत्येकालाच फिल्मफेअर अवॉर्डची अपेक्षा होती, पण ना तो मदन मोहनला मिळाला, ना राजा मेहदी अली खानला मिळाला, ना लता मंगेशकरना. अवॉर्ड न मिळाल्याबद्दल दुःख व्यक्त करण्यासाठी लता जेव्हा आपल्या मदन भैयाकडे गेली तेव्हा मदन मोहन एवढंच म्हणाले, लता, तुला वाईट वाटलं हाच माझ्यासाठी सर्वात मोठा अवॉर्ड आहे.
असो, आपकी परछाईमध्ये लता दीदीचं असंच एक सुंदर गाणं होतं. अगर मुझसे मोहब्बत है मुझे सब अपने गम दे दो, इन आँखों का हर एक आंसू मुझे मेरी कसम दे दो. तुम्हारे गम को अपना गम बना लूं तो करार आए, तुम्हारा दर्द सीने में छुपा लूं तो करार आए, वो हर शय जो तुम्हें दुख दे मुझे मेरे सनम दे दो, अगर मुझसे मोहब्बत है. हे गाणं मदन भैयानी दरबारी कानडा या रागात बांधलं होतं. हे गाणं शास्त्रीय ढंगात गाण्याचा मोह मेहदी हसनपासून राहुल देशपांडेपर्यंत अनेक शास्त्रीय गायकांना आवरता आला नाही. याच वर्षातला पूजा के फूल हा चित्रपट देखील एक सुंदर गाणं देऊन गेला आणि ते गीत होतं, मेरी आँखों से कोई नींद लिए जाता है, दूर से प्यार का पैगाम दिए जाता है. खरं तर या सगळ्या गाण्यात आपण रमतो, कारण लतांना ते गाणंच नाही तर त्यातला प्रत्येक शब्द आपल्या हृदयापर्यंत पोचवलेला असतो. मग ते आत्ता मी उल्लेख केलेली गाणी असोत किंवा हकीकत चित्रपटातलं जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, हे असो किंवा गझल चित्रपटातली लताची सुंदर गझल असो, नगमा व शेर की सौगात किसे पेश करूं, ये छलकते हुए जज्बात किसे पेश करूं. मदन भैयाकडे लता मनापासून गायली, मनापासून गायली. एका हृदयापासून निघालेलं संगीत सहज दुसऱ्या हृदयापर्यंत पोचवलं. हा प्रवास असाच सुरू होता. लतानं मदन भैयाकडे 100हून अधिक गाणी गायली आहेत. गोष्ट मेरा साया चित्रपटाशी संबंधित आहे. राजा मेहदी अली खाननं लतासाठी एक सुंदर गीत लिहून आणलं होतं. मदन मोहनला काही केल्या गीताला योग्य चाल सुचत नव्हती. एकत्र बसलो तर काही सुचेल म्हणून मदन मोहन यांनी निर्माते राज खोसला आणि लता मंगेशकर या दोघांना बोलावून घेतलं. लताजीमध्ये काय जादू आहे बघा. मदननं एकदा लताकडं आणि एकदा त्या शब्दांवर नजर फिरवली आणि मोठ्या आवाजात येस असं म्हणून जाहीर केलं. हे गाणं आपण नंदरागात बसवूया आणि गाण्यानं इतिहास रचला. ते गाणं होतं, तू जहां जहां चलेगा मेरा साया साथ होगा, मेरा साया साथ होगा. मेरा सायामध्ये लताचं भीमपलास रागातलं अजून एक सुंदर गाणं होतं, नैनों में बदरा छाए बिजली सी चमके हाय, ऐसे में बलमा मोहे गरबा लगा ले.
मेरा साया 1966चा हा चित्रपट. लता मंगेशकर, राजा मेहदी अली खां, मदन मोहन यांना या गाण्यासाठी शास्त्रीय संगीतासाठी असलेला सूरसिंगार पुरस्कार मिळाला होता. या गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या वेळी वादक सारखं चुकत होते, त्यामुळं वारंवार रिटेक घ्यावे लागत होते. लताजी पण थकून गेल्या होत्या. मदनजींचे पेशन्स संपले. त्यांनी काचेच्या टेबलवर जोरात मूठ आपटली, काच फुटली आणि तळहातात घुसल्यामुळं रक्ताची धार व्हायला लागली. पण मदनजींनी रेकॉर्डिंग पूर्ण झाल्याशिवाय डॉक्टरांकडे जायला नकार दिला. अशा अवस्थेतच त्यांनी रेकॉर्डिंग पूर्ण केलं आणि आपल्याला एक अजरामर गीत मिळालं. पण काय योगायोग आहे बघा, 1966 सालच्या जून महिन्यात मेरा साया चित्रपट प्रदर्शित झाला आणि 29 जुलै 1966ला मेरा साया साथ होगा लिहिणारे राजा मेहदी अली खां आपल्यातून निघून गेले. याच वर्षी नूतन आणि धर्मेंद्र अभिनीत दुल्हन एक रात की रुजू झाला. त्यातली लताने गायलेली दोन गाणी खूप गाजली. सपनों में अगर मेरे तुम आओ तो सो जाऊं, बाहों की मुझे माला पहनाओ तो सो जाऊं. आणि दुसरं गाणं मैंने रंगली आज चुनरिया सजना तोरे रंग में. 1968 सालच्या एक कली मुस्काई आणि 1969 सालच्या चिरागमध्ये लताची लक्षात राहण्यासारखी दोन गाणी होती. त्यांचा उल्लेख केल्याशिवाय हा प्रवास पूर्ण होणार नाही. ना तुम बेवफा हो ना हम बेवफा है, मगर क्या करे अपनी राहें जुदा है. आणि दुसरं गाणं तेरी आँखों के सिवा दुनिया में रखा क्या है, ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन्हीं पलकों के तले, तेरी आँखों के सिवा. 1970 साल हे मदन मोहन आणि लता मंगेशकर यांच्यासाठी परमोच्च आनंद देणारं वर्ष ठरलं. लता आणि मोहन या जोडीला आजपर्यंत कुठलाही फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला नव्हता, पण 1970 सालच्या दस्तक चित्रपटासाठी मदन मोहन यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. लतानं तर जणू हॅट्रिकच केली. तिची तिन्ही गाणी तिच्या संगीत खजिन्यामध्ये अमूल्य भर टाकून गेली. बैया ना धरो ओ बलमा, मायरी मैं कैसे कहूँ पीर अपने जिया की, आणि हम है मताए कूचा बाजार की तरह. दस्तक हा मदन मोहन यांना मोठा अवॉर्ड मिळवून देणारा एकमेव चित्रपट होता. मजरूह सुलतानपुरी यांची आशयघन शायरी, लता दिदींचं गायन आणि मदन मोहन यांनी दिलेलं सुंदर संगीत कायम लक्षात राहील, कायम लक्षात राहील.
बैया ना धरो हे चारुकेशी रागातलं काहीसं शृंगारिक गाणं आहे, तर मायरी मैं कासे कहूँ या गाण्यात मजरूह सुलतानपुरी यांनी नायिकेची भावनिक अवस्था खूपच छान व्यक्त केली आहे. हम है मताए कूचा हे चित्रपटाच्या शेवटी क्लायमॅक्सला येतं, त्याचं चित्रीकरणसुद्धा खूप सुरेख झालं आहे. 1973 साल आणि दीदींची दोन गाणी, हसते जख्म, आज सोचा तो आंसू भर आए, मुद्दतें हो गई मुस्कुराए, आणि बेताब दिल की तमन्ना यही है, तुम्हें चाहेंगे तुम्हें पूजेंगे, तुम्हें अपना खुदा बनाएंगे. शेवटी शेवटी मदन मोहन यांना मोठ्या बॅनरचे चित्रपट मिळायला लागले होते. गुलजार, ऋषिकेश मुखर्जी या जोडीचे बावर्ची, मौसम आणि कोशिश, तसंच HS Rawal यांचा लैला मजनू. परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. यकृत खराब झालं होतं. मुख्य म्हणजे जगण्याची इच्छाशक्ती संपली होती मदनजींची. आयुष्यभर न मिळालेली मान्यता त्यांना मृत्यूनंतर मिळायला लागली. संगीत स्पर्धा आयोजित करणाऱ्या महाभागांना लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो हे गाणं शतकातलं सर्वोत्तम गाणं असल्याचा नव्यानं शोध लागला. 1951मध्ये लता आणि मदन मोहन यांचं बहीण भावाचं जे नातं निर्माण झालं ते मदन मोहन यांच्या मृत्यूनंतर देखील अव्याहतपणे टिकून होतं. मदन मोहन यांची कन्या संगीता गुप्ता सांगतात की आई शीला कोहली आणि लताजी यांचं नातं सख्ख्या बहिणीसारखं होतं. आईला लता मंगेशकर यांचा भक्कम आधार होता. मदनजींच्या मृत्यूनंतर 5च वर्षांनी 1980 साली आईचं निधन झालं. त्यानंतर आमची आई आणि पापा या दोघांचीही भूमिका लताजींनी निभावली. आम्हा भावंडांना संजीव आणि समीर लताजींनी खूप खूप प्रेम दिलं. इतकंच काय तर आमच्या लग्नाच्या पत्रिका देखील लताजींच्या नावानंच होत्या. त्याच्यावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, लता मंगेशकर इन्व्हाइट्स you. दर्द में डूबे हुए नगमे हजारों हैं, मगर साज दिल टूट गया हो तो सुनाए कैसे, रस्म उल्फत को निभाए कैसे. 1975 साली जेव्हा मदन मोहन यांचं निधन झालं तेव्हा त्यांची लहान बहीण लता लंडनला होती. लंडन इथल्या हॉटेलमध्ये असताना तिला एवढंच कळलं की भारतात कोणत्या तरी संगीतकाराचं निधन झालं आहे. तिनं कोण गेलं हे जाणून घ्यायचा खूप प्रयत्न केला, पण काहीच कळत नव्हतं. शंका कुशंकांनी मन बधीर झालं होतं. तिनं तडक भारतात परतण्याचा निर्णय घेतला. मनात असंख्य प्रश्न घेऊन ती मुंबई विमानतळावरती उतरली. तिला घ्यायला आलेल्यांनी साश्रू नयनांनी तिला एक बातमी दिली, लताजी आपके मदन भैया नहीं रहे. काय वाटलं असेल लताजींना? 51 वर्ष हे काही जाण्याचं वय नव्हतं. काय लताच्या मनात आलं असेल? जाना था हमसे दूर, बहाने बना लिए. लताजींना हिंदी चित्रपट संगीताच्या परमोच्च शिखरावर पोहोचवण्यात तिच्या मदन भैयाचा मोलाचा वाटा होता. चित्रपटसृष्टीत असं बहीण भावाचं नातं निर्माण होणं आणि ते मृत्यूनंतरही अजरामर राहणं, मला असं वाटतं की हे एकमेव उदाहरण असेल. या दोघांना आणि त्यांच्यातल्या पवित्र नात्याला माझा सलाम. मदन मोहन यांनी त्यांच्या शेवटच्या काळात स्वरबद्ध केलेल्या आणि गुलजार यांनी रचलेल्या एका गीताच्या दोन ओळींनी या लेखाचा शेवट करतो. रुके रुके से कदम रुक के बार बार चले, करार ले के तेरे दर से बेकरार चले, रुके रुके से कदम. लता मंगेशकर. या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक ॲडव्होकेट सुनील पाळधीकर, नागपूर. लेखन दिनांक 15 डिसेंबर 2024. त्यांचा मोबाईल नंबर 9822692849. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.